विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलिस भरती 2024 अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. दिल्ली येथील राजपथचे नाव बदलून कोणते नाव ठेवण्यात आले? तर कर्तव्यपथ हे नाव ठेवण्यात आलेले आहे. त्याचबरोबर काही माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. दिल्ली येथील नाव बदलून कर्तव्यपथ असे नाव ठेवण्यात आलेले आहे. अलीकडच्या काळात भारतीय ठिकाणाची नावे बदललेली आहेत, ते सुद्धा बघूयात. मुघल गार्डनचे अमृत उद्यान झालेले आहे आणि राजपथचे कर्तव्यपथ असे झालेले आहे. नेक्स्ट, भारताचे चंद्रयान 3 हे कोणत्या अंतराळ प्रक्षेपण केंद्रातून अवकाशात प्रक्षेपित केले आहे? तर श्रीहरकोटा आंध्र प्रदेशमध्ये केलेले आहे. भारताचे चंद्रयान 3 हे श्रीहरकोटा आंध्र प्रदेश या अंतराळ प्रक्षेपण केंद्रातून अवकाशात प्रक्षेपित केली आहेत. श्रीहरकोटा हे एक बेट आहे. यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की श्रीहरकोटा हे काय आहे, तर हे एक बेट आहे. नेक्स्ट, दरड कोसळून दुर्घटनाग्रस्त झालेले इर्शाळवाडी हे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रायगड या जिल्ह्यामध्ये आहे इर्शाळवाडी हे गाव. रायगड जिल्ह्यात खालापूर तालुक्यामध्ये वसलेले 40-50 घरांची वस्ती असलेले इर्शाळवाडी हे गाव नुकत्याच झालेली दगड कोळशाच्या दुर्घटनेमुळे बरखास्त झाले आहे. 2014मध्ये दगड कोळशाची अशीच घटना पुण्यातील आंबेगाव तालुक्यात असलेल्या माळीण गाव बाबत घडली होती. नेक्स्ट, भारतातील पहिले मधाचे गाव खालीलपैकी कोणते आहे? तर मांगर हे भारतातील पहिले मधाचे गाव आहे. ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी देण्यासाठी प्रकल्प मधमाशी राबवून त्या अंतर्गत मधाचे गाव ही संकल्पना महाराष्ट्र शासनाने राबविली आहे. या अंतर्गत साताऱ्यातील महाबळेश्वर तालुक्यात स्थित मांघार या गावाला मधाचे गाव म्हणून घोषित करण्यात आले आहे. मांघर या. नेक्स्ट, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर लोणावळा मुंबई ही चुकीची जोडी आहे. तसेच आता आपण महाराष्ट्रातील थंड हवेची ठिकाणे बघणार आहोत. पन्हाळा हे थंड हवेचे ठिकाण कोल्हापूरमध्ये आहे. भंडारा अहमदनगरमध्ये, महाबळेश्वर पाचगणी हे सातारामध्ये आहे. तोरणमाळ हे नंदुरबारमध्ये आहे. लोणावळा खंडाळा पुणेमध्ये आहे. माथेरान रायगडमध्ये आहे. चिखलदरा अमरावतीमध्ये आहे. जव्हार मोखाडा पालघरमध्ये आहे. नेक्स्ट, कुंभार्ली घाट कोणत्या शहरांना जोडतो? तर कुंभार्ली घाट हा कराड व चिपळूण शहरांना जोडतो. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती. कुंभार्ली घाट कराड, चिपळूण या शहरांना जोडतो. महाराष्ट्रातील घाट मार्ग बघूयात. बोरघाट मुंबई हे पुणे, चंदनपुरी घाट हे पुणे नाशिक, आंबा घाट कोल्हापूर रत्नागिरी, ताम्हिणी घाट पुणे रायगड, आंबेनळी घाट महाड महाबळेश्वर, दिवे घाट पुणे बारामती. नेक्स्ट. जलपर्यटन ही संकल्पना राज्यात सर्वप्रथम कोणत्या जेलमध्ये सुरू करण्यात आली आहे? तर येरवडा मध्यवर्ती कारागृह पुणेमध्ये ही प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. 26 जानेवारी 2019 पासून महाराष्ट्र शासनाने कारागृह पर्यटन हा उपक्रम महाराष्ट्रात पुण्याच्या येरवडा कारागृह येथे सुरू केला आहे. नेक्स्ट. 2023मध्ये झालेली वर्ल्ड कप क्रिकेट स्पर्धाचा यजमान देश कोणता आहे? तर आपला भारत देश आहे. विश्वचषक स्पर्धेत 13वी आवृत्ती 2023मध्ये भारतात पार पडणार आहे. एकूण 10 संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होतील. ऑक्टोबर 2023 पासून या स्पर्धेची सुरुवात होईल. नेक्स्ट. भारत बायोटेक कंपनीने तयार केलेली संपूर्ण स्वदेशी बनावटीची कोविड-19 या रोगावरील लस कोणती आहे? तर कोवॅक्सिन ही या रोगावरील लस आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती. भारत बायोटेक कंपनीने तयार केलेली संपूर्ण सदस्य बनावटीची कोविड-19 या रोगावरील लस म्हणजे कोवॅक्सिन होय. जगातील पहिली कोरोना लस स्पुटनिक व्ही ही आहे. भारतातील पहिली कोरोना लस कोविशिल्ड ही आहे. इंग्लंडची पहिली कोरोना लस फायझर ही आहे. नेक्स्ट. कृष्णा आणि वारणा या नद्यांचा संगम कोठे झाला आहे? तर हरिपूर येथे झालेला आहे. कृष्णा आणि वारणा या नद्यांचा संगम हरिपूर येथे झालेला आहे. नेक्स्ट. महाराष्ट्र राखीव पोलीस दलाचा वर्धापन दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर हा दिवस 6 मार्चला साजरा केला जातो. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती. महाराष्ट्र राज्याचे विशेष सशस्त्र पोलीस बल म्हणून राज्य राखीव पोलीस दलची स्थापना 6 मार्च 1948 रोजी झाली. नेक्स्ट.
इलेक्ट्रिक बसेसाठी घेतलेला पुढाकार व सार्वजनिक वाहतुकीसाठी प्रदूषणमुक्त यंत्रणा वापरात आपल्याबाबत रिकामी जागा या शहरांना C40 cities Bloomberg philanthropies या पुरस्काराने गौरवण्यात आले. तर पुणे व मनपा यांना गौरवण्यात आलेले आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती. C14 cities Bloomberg philanthropies पुरस्कार हा उत्कृष्ट धोरणे, प्रकल्प किंवा महापौरचे नेतृत्व या श्रेणीमध्ये जगभरातील विविध शहरांना दिला जातो. पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेडच्या परिवहन धोरणामुळे यावर्षी 2022 आयोजित C14 world's Myers समितीमध्ये पुणे मनपाने. नेक्स्ट, महिला प्रीमियर लीगमध्ये सर्वाधिक महागडी महिला खेळाडू कोण ठरली? तर स्मृती मंधना ह्या ठरलेल्या आहेत. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती. महिला प्रीमियर लीगचे पहिले विजेतेपद मुंबई इंडियन्स संघाने जिंकले. तसेच या संघाची कर्णधार म्हणून हरमनप्रीत कौर यांनी नेतृत्व केले, तर उपविजेतेपद दिल्ली कॅपिटल्सने मिळवले. या स्पर्धेची सर्वात महागडी खेळाडू स्मृती मंधना ठरली. तिला रॉयल चॅलेंज बेंगलोरने 3.40 कोटी इतकी रक्कम प्रदान केली होती, म्हणजेच 3 कोटी 40 लाख एवढी. नेक्स्ट, PM Shri ही योजना कशासाठी राबविली जात आहे? तर आंतरराष्ट्रीय खेळात भारतीय खेळाडूंचे प्रमाण वाढवणे यासाठी राबविली जात आहे. नेक्स्ट, कांचनगंगा हे शिखर सर करणारी पहिली भारतीय महिला कोण? तर प्रियंका मोहिते ह्या आहेत. अकॉस्टिक्स हे कशाचा अभ्यास करणारे शास्त्र आहे? तर ध्वनी लहरींचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. नेक्स्ट, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये ताडोबा राष्ट्रीय उद्यान आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा बघणार आहोत. तर महाराष्ट्रातील एकूण 6 राष्ट्रीय उद्याने आहेत, ते आपण बघणार आहोत. गुगामल राष्ट्रीय उद्यान अमरावतीमध्ये आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली मुंबईमध्ये आहे. चांदोली राष्ट्रीय उद्यान सांगलीमध्ये आहे. पेंच राष्ट्रीय उद्यान नागपूरमध्ये आहे. नवेगाव राष्ट्रीय उद्यान गोंदियामध्ये आहे. बोर राष्ट्रीय उद्यान वर्धामध्ये आहे. नेक्स्ट, जय जय महाराष्ट्र माझा हे गीत कोणी लिहिले आहे? तर कवी राजा बढे यांनी जय जय महाराष्ट्र माझा हे गीत लिहिलेले आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती. जय जय महाराष्ट्र माझा हे गीत राजा बढे यांनी लिहिले आहे, तर श्रीनिवास खळे यांनी महाराष्ट्र गीताला संगीत प्रदान केले. महाराष्ट्र गीत शाहीर साबळे या नावाने प्रसिद्ध असलेले बल्लाळदीर कृष्णराव साबळे यांनी गायले होते. नेक्स्ट, महाराष्ट्रातील पहिले उपग्रह दळणवळण केंद्र हे पुणे जिल्ह्यात रिकामी जागा येथे आहे, तर आर्वी येथे आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. आर्वी तालुका हवेली जिल्हा पुणे येथे महाराष्ट्रातील तसेच भारतातील पहिले उपग्रह दळणवळण केंद्र स्थित आहे. भूस्थिर उपग्रह हे पृथ्वीभोवती फिरणारे उपग्रह असतात, जे त्यांच्या अक्षावर फिरत असतात, पृथ्वीभोवती फिरतात. दळणवळण उपग्रह हे पृथ्वीच्या वेगवेगळ्या ठिकाणी ट्रान्समीटर व रिसिव्हर दरम्यान चॅनेल तयार करून ट्रान्सपोर्टद्वारे सिग्नल प्रसारित करतात. नेक्स्ट, महाराष्ट्रातून लोकसभेवर निवडून जाणाऱ्या खासदारांची संख्या किती? तर 48 एवढी आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती. महाराष्ट्रातून लोकसभेवर निवडून जाणाऱ्या खासदारांची संख्या 48 आहे. सदस्यांना खासदार तर राज्याच्या विधिमंडळात सदस्यांना आमदार असे म्हणतात. राज्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणानुसार लोकसभेमध्ये खासदार निवडून दिले जातात. सर्वाधिक लोकसभा सदस्य उत्तर प्रदेश राज्यातून 79 इतके, तर त्यानंतर एकूण 48 लोकसभा सदस्य महाराष्ट्रातील निवडले जातात. यानंतर बिहारचा 40 सदस्य सह तिसरा क्रमांक लागतो. तिसरा क्रमांक कशाचा लागतो? तर बिहार या राज्याचा. नेक्स्ट, सन 2023 प्रजासत्ताक दिनाच्या दिल्ली येथील परेडमध्ये महाराष्ट्र राज्याच्या चित्रस्थाला कितवा क्रमांक मिळाला आहे? तर दुसरा क्रमांक मिळालेला आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती. प्रजासत्ताक दिन कर्तव्य पथावरील परेडमध्ये सादर करण्यात आलेल्या महाराष्ट्राच्या चित्रस्थाला दुसरा क्रमांक मिळाला आहे. 3.5 शक्तिपीठे आणि नारी शक्ती या सन्मान यांचे प्रदर्शन चित्रातून केले गेले. एकूण 17 राज्याच्या चित्रामध्ये उत्तराखंड राज्याचा चित्ररथ पहिल्या क्रमांकावर, उत्तर प्रदेश राज्याचा चित्रस्तर तिसऱ्या क्रमांकावर होता. नेक्स्ट, संयुक्त राष्ट्रसंघाने खालीलपैकी कोणते वर्ष मिलेट्स वर्ष, भरड धान्य तृणधान्य वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर 2023 हे वर्ष घोषित करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती. 2022 आंतरराष्ट्रीय शाश्वत पर्वत विकासाचे काचेचे शाश्वत विकासासाठी मूलभूत विज्ञानाचे आणि कलाकृती मत्स्यपालन आणि मत्स्यशेतीचे आंतरराष्ट्रीय वर्ष. 2021 बालमजुरी निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय वर्ष. 2020 आंतरराष्ट्रीय वनस्पती आरोग्य वर्ष. नेक्स्ट, खालीलपैकी कोणाला भारतातील कामगार संघटनेचे आद्य प्रवर्तक म्हणून ओळखले जाते? तर नारायण लोखंडे यांना ओळखले जाते. नारायण लोखंडे यांना भारतीय कामगार संघटनेचे आद्य प्रवर्तक म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट, 23 जुलै हा दिवस रिकाम्या जागा दिन म्हणून साजरा केला जातो. तर राष्ट्रीय प्रसारण दिवस म्हणून साजरा केला जातो. 23 जुलै हा दिवस राष्ट्रीय प्रसार दिवस म्हणून साजरा केला जातो. रेडिओचे मनोरंजन आणि बातम्याच्या जगातील असलेले महत्त्व प्रकट करण्यासाठी दरवर्षी 23 जुलै हा दिवस राष्ट्रीय प्रसारण दिन म्हणून आयोजित केला जातो. देशात आकाशवाणीची स्थापना 23 जुलै 1927 रोजी झाली. सर्वात प्रथम रेडिओ प्रसारण बॉम्बे मुंबई स्टेशनवरून करण्यात आले होते. नेक्स्ट, भौतिकशास्त्रामध्ये न्यूटन हे रिकामी जागा एकक आहे. तर बल हे एकक आहे. भौतिकशास्त्रामध्ये न्यूटन हे बलचे एकक आहे व बल ही सदिश राशी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करा. धन्यवाद.